म्हणजे मला तरी असं आठवतं अजूनही की काही माझे प्रेक्षक, पर्टिक्युलरली एक उदाहरण द्यायचं झालं तर प्रभातमध्ये जेव्हा पिक्चर लागायचा किंवा लाग लाग असं वाट कळायचं त्यांना की लागणार आहे, तेव्हा घरचा पुरुष सायकलनी
हां, द्या ना. हं. हं, हं. हं. हं.
रविवारी ॲडव्हान्स बुकिंग करायला सायकलनी जायचा आणि मग ते सहा तिकीटं विकत घेऊन घरी आणायचा की चार दिवसानंतर आपल्याला हा सिनेमा बघायला जायचा आहे.
हं. ओके. बरं, बरं, बरं. हं.
आणि तो करता पुरुष जात असताना त्याची मुलं वाट ब बघायची त्याला की हां आता बाबा चाललेत. कोणाचं? सचिनचं पिक्चर.
हो.
म्हणजे पाच वर्षाची मुलगीसुद्धा सचिनचं पिक्चरच म्हणणार, कळलं की नाही?
बरोबर. अगदी.
तर ते तिकीटं काढायला बाबा चाललेत.
हं.
अरे दत्ता गेला का, हे असं आईने विचारलं.
<chuckles>
अरे सचिनचं लागतंय ना पिक्चर? हो हो आई आणतायत ना, ते तिकीट आणायलाच गेलेले आहेत.
ओके. हं.
असा सीन त्या घरात व्हायचा.
हं.
मग त्याच्यानंतर तिकीट आल्यानंतर ती मुलं आपल्या हातात ती तिकीटं घ्यायची चार दिवसानंतरची, आणि ती पाहायची तिकीटं की ह्या हे आहेत हा सचिनच्या पिक्चरचं तिकीट आहे, या पिक्चरला हे पिक्चर आपल्याला पाहायला जायचं आहे.
हं. ओके, ओके. बरं, बरं, बरं. <chuckles>
मग तो दिवस ज्या दिवशी तो सोहळा होणार आहे त्यांच्याकरता सोहळाच.
हं.
मग ते कपडे कुठले घालायचे ते आधीपासून तयार करून ते हँगरला लावून ठेवायचे की कसे काय करायचे ते करून.
हं. हं.
मग तो दिवस त्याच्यात ते कपडे परिधान करायचे आणि मग बाबांच्या बरोबर एका मुलाने हात पकडलेला, आईचा हात एका मुलाने पकडलेला आणि आई सासूला पण सांभाळते आहे, असं करत करत ते त्या थिएटरपर्यंत ते पोचणार आणि मग बसणार. मग बाबा तुम्ही मला हे खायला सांगितलं दिलं देणार म्हणून सांगितलं होतं वगैरे. तो एक सोहळा आहे. It is a family affair.
बरोबर. Exactly, exactly.
Sachin सुप्रियाचं picture बघणं हे कुठल्याही मराठमोळ्या घरातलं लग्न घरातल्या लग्न समारंभाला जाण्यासारखं आहे.
हं. अगदी.